MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. दहिवडी पोलीस ठाणे हद्दीतील गणराया अवॉर्ड 2024 पारितोषिक वितरण सोहळा, त्याचबरोबर पत्रकार आणि पोलीस पाटील यांना अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी दहिवडी विभाग अश्विनी शेंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, आदर्श शाळेचे मुख्याध्यापक लालासाहेब दडस उपस्थित होते. दहिवडी हद्दीतील पारंपरिक, सामाजिक, शैक्षणिक तसंच आध्यात्मिक उपक्रम राबवणाऱ्या गणेशोत्सव मंडळांना गणराया पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. त्यामध्ये सर्वेश्वर गणेशोत्सव मंडळ नरवणे यांचा प्रथम क्रमांक, नेहरू युवा सामाजिक गणेशोत्सव मंडळ तोंडले यांचा द्वितीय क्रमांक, शिवतेज गणेश उत्सव मंडळ दहिवडी यांचा तृतीय क्रमांक, शिवबा गणेशोत्सव मंडळ दहिवडी यांचा चतुर्थ क्रमांक, साई व्यापारी गणेश उत्सव मंडळ दहिवडी पाचवा क्रमांक असे पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी डॉक्टर वैशाली कडूकर म्हणाल्या की या गणराया अवॉर्डमध्ये ज्या गणेशोत्सव मंडळांनी सहभाग घेऊन पारंपरिक, सामाजिक असे विविध उपक्रम राबवले, गणेशोत्सवाबरोबरच येणारे नवरात्र उत्सव सुद्धा पोलीस प्रशासनासोबत सहकार्य करून शांततेत करावी, ज्या पद्धतीने असे विविध उपक्रम राबवले जातात त्याच पद्धतीने समाजामध्ये मुलींना सुद्धा समानतेची वागणूक देऊन तरुण मुलांनी आणि समाजातील लोकांनी आपल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत आणि या पद्धतीने काम केले पाहिजे. पोलीस प्रशासन सदैव तुमच्या सोबत आहे, पण प्रत्येकच ठिकाणी पोलीस पोहोचतील याहीपेक्षा तुम्ही मुलींनी आणि तरुण मुलांनी स्वतः सुरक्षित राहणं गरजेचं आहे. DYSP Ashwini Shendge madam बोलताना म्हणाल्या, प्रशासनातला शेवटचा घटक हा पोलीस पाटील आहे आणि पोलीस पाटील हा गाव पातळीवरचा पोलीसच आहे. गावामध्ये घडणाऱ्या सर्व घटनेची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं अतिशय महत्त्वाचं काम ते करत असतात. त्याचबरोबर समाजामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून काम करणारे सर्व पत्रकार बांधव सुद्धा घडणाऱ्या घटनांवर लक्ष ठेवून आमच्यापर्यंत माहिती पोहोचवून नेहमी सहकार्य करत असतात. तसेच गणेशोत्सव मंडळाने सुद्धा पारंपरिक आणि सामाजिक उपक्रम राबवत समाजामध्ये एक वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या सर्व गणेश मंडळांचे त्यांनी अभिनंदन केले. दहिवडी पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब यांनी गणराया अवॉर्ड 2024 वितरण सोहळा, पोलीस पाटील यांना सेवा पुरस्कार तसेच पत्रकार यांना आदर्श पत्रकार पुरस्कार वितरण सोहळ्याचे अतिशय उत्कृष्ट नियोजन केले होते. या सोहळ्यासाठी आदर्श शाळेचे मुख्याध्यापक लालासाहेब दडस सर यांनी मोलाचे सहकार्य केले. राजेंद्र जगदाळे सर यांनी सूत्रसंचालन केले. MAN CHOUFER NEWS साठी प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.